सामना कुसेडे विरुद्ध पिटसई मूळगांव फायनलचा सामना असेल. माझे मित्र प्रथमेश दाबेकर यांच्या आवाजात कॉमेंट्रीचा आस्वाद या ठिकाणी घेऊया. धन्यवाद. आणि मी आता माझ्या मित्र प्रथमेश दाबेकर यांच्याकडे माईक सोपवतोय. धन्यवाद.
रायगडी विसावला स्वराज्याचा राणा, तव शौर्यापुढे आजही ताट मराठी बाणा. त्रिखंडात गाजे शिवछत्रपतींची ख्याती, तव कीर्तीचे पोवाडे आजही शाहीर गाती. सदैव तुम्हा स्मरतो दुर्गपती, स्वर्गाहुनी प्रिय आम्हाला आमच्या रायगडाची माती, स्वर्गाहुनी प्रिय आम्हाला आमच्या रायगडाची माती. रायगड मी मराठी प्रतिष्ठान आयोजित मानाचा चषक शिवमय चषक वर्ष सहावे आणि या सहाव्या वर्षाची ही फायनलचा सामना होतोय तो KMC पिटसई मूळगांव 11 विरुद्ध लिटिल सनी क्रिकेट संघ कुशेडे. दोनही संघ अतिशय सकाळपासून दुपारच्या उन्हामध्ये मेहनत करून आता फायनलमध्ये दाखल झालेले आहेत आणि दोनही संघांकडून अतिशय तोडीस तोड असा खेळ आपल्याला पाहायला मिळाला. आणि आता मात्र फायनलचा हा सामना, गोलंदाज आहे तो सूरज. पहिला चेंडू यॉर्कर टप्प्याचा चेंडू, चेंडू ट्रॅव्हल करतोय स्क्वेअर लेगच्या दिशेने. एक धाव पूर्ण करण्यात यश मिळत आहे, दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला जातोय. दोन धावा पूर्ण होतील का? येस, पंचांचा इशारा, विकेट, 1+ विकेट. आणि पहिल्या चेंडूवरती नॉन स्ट्रायकर बॅट्समनला आपली विकेट बलिदान द्यावं लागतंय. आणि आता मात्र मैदानात चाललाय तो जर्सी नंबर 18, 18 नंबरच्या जर्सीमध्ये वन डाऊन बॅट्समन भावेश कातुर्डे. मला वाटतं आजच्या दिवसामध्ये लगातार दोन वेळा मॅन ऑफ the match जिंकले होते तर भावेश कातुर्डे यावेळेला सुद्धा आपल्या संघासाठी तारणहार ठरतील का? स्ट्राईकवर आहेत ते तेजस. तेजसने एक धाव काढून संघाचं खातं तर खोललंय, परंतु आता फायनलचा हा सामना दोन षटकांचा सामना असेल. दोन षटकामध्ये किती धावा पूर्ण करतील भावेश आणि तेजसची जोडी, बघूया. पुन्हा एकदा पुढचा चेंडू सूरजचा, यावेळेला तेजस, यावेळेला सुद्धा निर्धाव चाललाय. सुरेख अशी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते ती सूरज कडून. दोन चेंडू आणि धाव झाली अवघी एक. दोन चेंडू मध्ये धाव झाली अवघी एक. कोण घेऊन जाईल प्रथम क्रमांकाचा चेक? काय वाटतं रोहन? रोहन मात्र शांत आहे, ठीक आहे, काही हरकत नाही. पुढचा चेंडू यावेळेला सुद्धा चांगला पटकावलाय, चेंडू चाललाय, ट्रॅव्हल करतोय लॉंगॉनच्या दिशेने. एक धाव पूर्ण आणि एकाच धावेवर समाधान मानावं लागेल. यावेळेला स्ट्राईकवर आता गेलाय तो मात्र गेम चेंजर भावेश. आपण पाहतोय आपल्या संघाला फायनल मध्ये पोहोचवलंय आणि फायनल मध्ये पोहोचवण्यासाठी महत्वाची भूमिका होती ती भावेश कातुर्डेची. भावेश नक्कीच या संघाचा गेम चेंजर म्हणून ओळखला जातो. पुन्हा एकदा आपल्या संघासाठी फायनल मध्ये फटकेबाजी करावी लागेल ती भावेशला, परंतु यावेळेला मात्र आव्हान आहे मोठं, कारण समोर आहे तो सूरज.
यावेळेला रिव्हर्स स्वीप मारण्याचा प्रयत्न, फटका फसलाय, धाव मिळते अवघी 1. बाईच्या स्वरूपामध्ये धावसंख्येमध्ये भर पडते आणि आता धावसंख्या होती ती 3. 4 चेंडू आणि 3 धावा. गोलंदाजी करतोय तो सूरज मस्कर, मॅन फ्रॉम कुशेडे. पुढचा चेंडू बघूया यावेळेला तेजसच्या समोर. यावेळेला चांगला पटकावला, चेंडू ट्रॅव्हल करतोय कव्हरच्या दिशेने आणि ते होते मिसफील्ड आणि चेंडू चाललाय आर पार सीमा पार चौकार. यावेळेला तेजसच्या बॅटमधून आलेला हा पहिला चौकार. संघाची धावसंख्या आता झाली आहे ती मात्र 7. नॉन स्ट्रायकरला आहे तो भावेश. पिटसई मूळगावच्या विजयामध्ये आहे मोलाचा हात आणि धावसंख्या झाली आहे ती 7. पुन्हा एकदा यावेळेला स्ट्राईकवर तेजस, बघूया काय करतील आपल्या संघासाठी. यावेळेला पटकावण्याचा चांगला प्रयत्न होता परंतु कॉलिंग चुकते आहे आणि निर्धाव चेंडू जातोय. धावसंख्या आहे ती फक्त 7 आणि पहिल्या षटकाची समाप्ती होते. पहिला षटक अतिशय सुरेखरित्या हाताळलं ते सूरज म्हस्कर यांनी. खूप चांगली फलंदाजी आणि तितकीच चांगली गोलंदाजी आपल्या संघासाठी केली आणि संघाला फायनलमध्ये घेऊन दाखल झाले ते सूरज म्हस्कर. आता मात्र नवीन गोलंदाज गोलंदाजी मार्कवर येत आहेत ते नवीन गोलंदाज आहेत ते राज शिंदे. धावसंख्या झाली आहे ती 7. पुन्हा एकदा राज शिंदे सज्ज. यावेळेला पंचांचा इशारा, वाईड बॉल. खरोखर राज हा एक युवा खेळाडू थोडासा प्रेशरमध्ये पाहायला मिळतोय आपल्याला. फायनलचं हे प्रेशर असेल का, परंतु काही हरकत नाही, राज देखील कमबॅक करू शकतो. धावसंख्या झाली 8. स्ट्राईकवर आहे तो भावेश कातुर्डे, जर्सी नंबर 18 आपल्या संघासाठी. बघूया काय करतोय यावेळेला. हो हो, सुरेख असा चेंडू हाताळलाय, निर्धाव चेंडूची सांगता होतीये. खरोखरच कुशेडे हा संघ आपल्या बॉलिंगसाठी ओळखला जातो आणि खरोखर चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते ती. पहिलं षटक अतिशय सुरेखरित्या हाताळलं ते सूरजने. आता त्याला मात्र तोडीस तोड अशी गोलंदाजी राज शिंदेकडून पाहायला मिळते. बघूया शिंदे विरुद्ध कातुर्डे. पुढचा चेंडू यावेळेला पंच मात्र तटस्थ, निर्धाव चेंडूची सांगता होते. पुन्हा एकदा सुरेख अशी गोलंदाजी राज शिंदेकडून पाहायला मिळते.
धावसंख्या झाली आहे ती फक्त 8 आणि चेंडू झालेत 2. पुन्हा एकदा यावेळेला पंचांचा इशारा मात्र शाहरुख खानच्या इशाऱ्यामध्ये पंच आपल्याला वाईड दर्शवतायत. खरोखर सुरेख अशी अंपायरिंग सकाळपासून या दुपारच्या उन्हामध्ये सुद्धा केली. ते आपले पंच म्हणून सहकार्य आहेत ते कल्पेश आणि हर्षित. पुन्हा एकदा राज सज्ज, राजच्या समोर आहे तो गेम चेंजर भावेश. बघूया राज कसा डिफेंड करतोय भावेशला. यावेळेला चांगला शॉट, लॉंग ऑफच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल करतोय आणि एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला जातोय आणि एक चांगला थ्रो आपल्याला पाहायला मिळाला आणि 2 धावेवरती समाधान मानावं लागलं ते भावेशला. खरोखर सुरेख अशी फिल्डिंग बाउंड्री लाईनवरती अगदी सकाळपासून आपल्याला पाहायला मिळतात. ऑरेंज कॅपमध्ये खेळाडू उभे आहेत प्रशांत नावाचे. सुंदर अशी क्षेत्ररक्षण आपण त्यांचं पाहिलं. प्रत्येक सामन्यामध्ये त्यांनी धावा अडवल्या. कारण मित्रांनो, क्रिकेटमध्ये जितकेच फलंदाजी आणि गोलंदाजी महत्वाची असते तितकंच फिल्डिंग सुद्धा महत्वाची असते आणि त्याचंच उदाहरण आहे तो प्रशांत. पुढचा चेंडू राज शिंदेचा. यावेळेला राजची दिशा भरकटली आहे. राज थोडासा प्रेशरमध्ये दिसतोय. एका युवा खेळाडू आहे कुशेडे गावचा. मला वाटतं अनुभवी खेळाडूंनी त्याला एक कानमंत्र दिला असेल आणि नक्कीच त्या कानमंत्राचा उपयोग करून आपल्या संघाला फायनलमध्ये सामना जिंकवण्यासाठी प्रयत्न करत असेल तो राज, परंतु थोडासा अनुभव कमी असल्यामुळे प्रेशरमध्ये जाणवतोय. पुढचा चेंडू राजचा, सामना करतोय तो भावेश. यावेळेला यॉर्कर टप्प्याचा चेंडू होता, चांगला खेळून काढला स्ट्रेटला आणि तितकाच चांगलं क्षेत्ररक्षण. फक्त एकाच धावेवर समाधान मानावं लागेल. काय सुरेख अशी फिल्डिंग केली आणि तितकाच चांगला थ्रो प्रशांत कडून.
4 बॉल 13, 4 बॉल 13. हे नाही, सोय बाउंड्री असते, दुसरा प्लेअर असता तर.
चला पुन्हा एकदा सज्ज तेजस, सामना करतोय तो राज शिंदेचा. पुन्हा एकदा यॉर्कर टप्प्याचा चेंडू, यावेळेला बघूया प्रशांत काय करतायत, परंतु चेंडू गेला आरपार सीमा पार, षटकार. सुंदर असा फटका आला तो यावेळेला तेजसच्या बॅटमधून.
5 बॉल 19, लास्ट बॉल आहे.
5 चेंडू मध्ये धावा झाल्या त्या 19. आता शेवटचा चेंडू बाकी, 1 to go. 19.
11, 12, 13 आणि 6 19. वाईट आले ना.
शेवटचा चेंडू 1 to go. बघूया तेजस काय करतात शेवटच्या चेंडूवरती. यावेळेला पुन्हा एकदा दिशा भरकटली आहे. धाव संख्या होतीये ती मात्र आता 20. पुन्हा एकदा शेवटचा चेंडू राज शिंदेचा, पुन्हा एकदा अवांतर धावसंख्येमध्ये भर पडते. आता धावसंख्या झाली आहे ती 21.
म्हणजे 1, 2, 3, 4, 1, 2, 3. तिसरी ओव्हर चालू आहे. लास्ट बॉल आहे मित्रा, टाक लवकर.
पुन्हा एकदा राज शिंदे शेवटचा चेंडू घेऊन आपल्या संघासाठी. यावेळेला सुद्धा चांगला चेंडू होता. चेंडू ट्रॅव्हल करतोय कव्हरच्या दिशेने. एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेचा इथे प्रयत्न केला जातोय. दोन धावा पूर्ण, तिसऱ्या धावेचा सुद्धा प्रयत्न केला जातोय का? मला वाटतं 2+ विकेट या चेंडूवरती आणि खरोखरच चांगलं क्षेत्ररक्षण झालं आणि संघाची धावसंख्या झाली ती आता 23.
23.
आता विजयासाठी आव्हान आहे ते 12 चेंडू आणि 24 धावा.
एक पाहिजे तर 25 झाला तर 2 25 कप होता आपला.
12 चेंडू मध्ये करायच्या धावा 24.
पहिली वर टाकतो त्याचं नाव काय? विवेक.
आपण सारखा आवाज दिला मध्ये आपल्याला इज्जत नाही देणार.
सूरज आणि विशाल आहे ना?
बाबू पाय अडकेल बघ तुझ्या. चला कुशेडे गावच्या फलंदाजांना विनंती आहे लवकर मैदान गाठायचं आहे. सूरज आणि विशाल, सूरज आणि विशालची जोडी लवकर मैदान गाठायचं आहे. मित्रा स्पीडअप करायचं आहे विशाल. आणि आता धावा डिफेंड करायच्या त्या 24, 12 चेंडू आणि 24 धावा. फायनलची मॅच रायगड मी मराठी प्रतिष्ठान आयोजित शिवमय चषक मानाचा चषक आणि वर्ष आहे 6वे. हा असेल तो विजयी षटकार, बरोबर? कारण रायगड मी मराठी प्रतिष्ठानचं हे 6वे वर्ष आहे आणि या 6व्या वर्षामध्ये ही ट्रॉफी नक्की कोण घेऊन जाणार? काय वाटतं, KMC पिटसई मूळगाव की लिटिल सनी क्रिकेट संघ कुशेडे? दोनही संघ अगदी तोडीस तोड आणि 12 चेंडूमध्ये 24 धावांची आवश्यकता. सलामीला आलाय तो सूरज आणि विशाल आणि गोलंदाजी मार्कवर गोलंदाज आहे तो विवेक बारसिंग.
12 चेंडू आणि 24 धावा. Yes, ready. स्ट्राईकवर येते सूरज, सामना करतील विवेकचा. पहिला चेंडू, 12 चेंडू आणि 24 धावांची आवश्यकता. बघूया सूरज बनाम विवेक बारसिंग. यावेळेला चांगला पटकावलाय, चेंडू चाललाय फाईन लेगच्या दिशेने, धावा मिळतील यावेळेला 6. खूप सुंदर अशी फटकेबाजी, धावा मिळाल्यात 6. सूरजची फटकेबाजी पहा. पुन्हा एकदा सज्ज आहे तो सूरज. सूरज मस्कर खरोखर एक नावाजलेला खेळाडू कुशेडे गावचा, सामना करतो तो विवेक बारसिंगचा. बघूया बारसिंग काय करतात. यावेळेला चांगला फटका सूरज मस्करच्या बॅटमधून मिड विकेटच्या दिशेने पुन्हा एकदा आलाय खणखणीत षटकार. धावसंख्या झाली आहे ती आता 12.
उत्कृष्ट षटकारांची आतिषबाजी करतोय तो सूरज मस्कर. सूरज मस्कर हार्ड हिटर सूरज मस्करचा वेगळाच आहे थाट. वर्षानुवर्ष लावतोय तो गोलंदाजांची वाट, वर्षानुवर्ष लावतोय तो गोलंदाजाची वाट. असाच हा सूरज मस्कर मानगाव प्रीमियर लीग, रायगड प्रीमियर लीग मध्ये खेळलेला फलंदाज म्हणजे सूरज मस्कर. सुरत प्रीमियर लीग मध्ये जाऊन 13 चेंडूमध्ये 49 रन मारून आलेला सूरज मस्कर आज फलंदाजीला या ठिकाणी रायगड मी मराठी प्रतिष्ठानच्या मंचावर उतरला आहे आणि पहिल्या 2 चेंडूवर 2 षटकार ठोकून सामना आपल्या बाजूने कदाचित त्यांनी वळवलेला असं दिसतोय. पुन्हा एकदा माझे मित्र प्रथमेश दावेकर यांना मी ओव्हर टू करतो.
पुन्हा एकदा सूरजच्या बॅटमधून चेंडू ट्रॅव्हल करतोय फाईन लेगच्या दिशेने चौकारासाठी. खरोखर सूरज हा अतिशय गाजलेला खेळाडू आणि खरोखर रायगड मी मराठी प्रतिष्ठानचं भाग्य आहे की एवढा मोठा खेळाडूचा खेळ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. लिटिल सनी क्रिकेट संघ कुशेडे गावचा सूरज मस्कर, वन साइड सामना पलटवण्याचं कौशल्य ज्याच्या अंगी आहे तो सूरज मस्कर. विवेक मात्र थोडासा प्रेशरमध्ये. विवेक हा एक युवा खेळाडू पिटसई गावचा, परंतु त्याचा सामना आहे तो एका मोठ्या खेळाडू समोर. सूरज मस्कर सारखा मोठा खेळाडू इथे रायगड मी मराठी प्रतिष्ठान आयोजित शिवमय चषक मध्ये सहभाग घेतो काय आणि सामना एक हाती पलटवतो काय. खरोखर फायनलची मॅच पुन्हा एकदा सूरज मस्कर स्ट्राईक वरती. या वेळेला सुद्धा चांगला फटका, फटका चाललाय फाईन लेगच्या दिशेने, परंतु गडी बाद. यावेळेला माघारी परतावं लागतंय, यश मिळतंय ते विवेकला. पहिली विकेट सूरज मस्करची मोठी विकेट इथे बाद केलंय सूरजला.
नवीन फलंदाज आले ते प्रशांत. प्रशांत एक चांगले फिल्डर आहेत. फिल्डिंगसाठी त्यांचं नाव आज गाजलं या रायगड मी मराठी प्रतिष्ठान शिवमय चषकमध्ये. आता मात्र फलंदाजीमध्ये त्यांचं कौशल्य दाखवण्याची वेळ आली आहे.
बिल्डिंग आणि पिटसई.
पुन्हा एकदा प्रशांत स्ट्राईक वरती सामना करतील विवेकचा. प्रशांत सुद्धा एक मोठ्या नावाजलेले खेळाडू. प्रशांतच्या बॅटमधून सुद्धा आला यावेळेला खणखणीत षटकार, आरपार सीमापार षटकार. छत्रपतींचा छावा संघाला मिळाल्या त्या 6 धावा. आता धावसंख्या झाली आहे ती 22, फक्त 2 धावांची आवश्यकता. आता मात्र फक्त एक औपचारिकता उरलेली आहे. 7 चेंडूमध्ये 2 धावा करायच्या बाकी आहेत फक्त. काय सुरेख अशी फटकेबाजी आपल्याला पाहायला मिळाली. सूरज म्हस्कर, त्यानंतरला प्रशांत भोसले. खरोखर रायगड मी मराठी प्रतिष्ठान आयोजित मानाचा चषक शिवमय चषक, छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आयोजित केलेला हा चषक आणि विजयी शॉट भोसलेंच्या बॅटमधून येतोय का? फलंदाज आहेत ते भोसले. या वेळेला भोसलेंच्या बॅटमधून आलाय खणखणीत, परंतु भोसले झालेत बाद. काय सुरेख असे क्षेत्ररक्षण केलं बाउंड्री लाईन वरती आणि संघाला मिळवून दिले विकेट. मला भावेश यांनी सुरेख असा कॅच टिपलेला आहे बाउंड्री लाईन वरती. भोसलेंना माघारी परतावं लागतंय. 2 धावांची आवश्यकता.
प्रशांतची जागा घेण्यासाठी येतोय हार्ड हिटर योगेश मस्कर. सूरज मस्करचा भाव आहे, पण त्याच्यापेक्षा भारी खेळायचा आता थोडा.
आता प्रशांत भोसलेंची जागा घेण्यासाठी येत आहेत ते योगेश मस्कर. योगेश मस्कर हे सुद्धा एक हार्ड हिटर फलंदाज कुशेडे गावचे. पुन्हा एकदा आपल्या संघासाठी आता धावा डिफेंड करायच्या त्या 2. 6 चेंडू आणि धावा हव्यात फक्त 2. स्ट्राईकवर आता गेले ते विशाल. फायनलची मॅच आणि या फायनलच्या मॅच मध्ये मला असं वाटलं होतं की विजयी षटकार भोसलेंच्या बॅटमधून येईल, कारण की आपण महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हे आपण चषक इथे ठेवलेलं आहे. आणि खरोखर भोसले नावाच्या बॅटमधून जर षटकार आला असता तर खरोखर खूप आनंद झाला असता, परंतु काही हरकत नाही, आपण सर्वजण छत्रपती शिवाजी महाराजांचेच मावळे आहोत. आणि आता त्याची जागा घेण्यासाठी आले ते योगेश मस्कर, परंतु स्ट्राईकवर आहे तो विशाल. बघूया विशाल आपल्या संघासाठी काय करतायत. 2 धावा आवश्यकता असताना पंचांचा इशारा, यावेळेला मात्र वाईड बॉल, थोडंसं अपयश येतंय भावेशला. आता 6 चेंडूमध्ये एका धावेची आवश्यकता.
6 चेंडू आणि 1 धाव. बघूया पुन्हा एकदा पंचांचा इशारा, निर्धाव चेंडू. सुरेख असा चेंडू हाताळला. आता 5 चेंडू मध्ये 1 धाव डिफेंड करायचे. बॅट्समन आहे तो विशाल. विशालचं काय नाव रे? फलंदाज आहेत ते विशाल भुवड. सामना करतील ते भावेश कातुर्डेचा. 6 चेंडू आणि 1 धाव. यावेळेला चांगला फटका पटकावलाय, चेंडू चाललाय आणि इथे मात्र कॅच ड्रॉप झाली आणि चेंडू गेलाय चौकारासाठी. खरोखर चांगला प्रयत्न होता विवेकचा. आणि हा मानाचा चषक, शिवमय चषक या वर्षीचा वर्ष 6व्या जिंकलेला आहे तो लिटिल सनी क्रिकेट संघ कुशेडे. खूप खूप अभिनंदन विजयी संघाचं. आणि त्याच संघाला थोडीशी टफ फाईट दिली होती KMC 11 पिटसई मूळगांव संघाने. भावेशचे प्रयत्न मात्र थोडेसे कमी पडले, कारण ती फलंदाजीसाठी उभा होता तो सूरज मस्कर. वन साइड सामना पलटवला तो सूरज मस्करने. त्याला मोलाची साथ लाभली ती प्रशांत भोसलेची. आणि.